Maharashtra शासनाच्या विविध विभागांची बैठक तर आपण घेतली होती, पण त्या काळामध्ये आपलं जे सेना बल आहे त्याच्या अधिकाऱ्यांशी आपण थेट बैठक घेतली नव्हती, कारण ते देश सुरक्षित ठेवण्यामध्ये त्या ठिकाणी व्यस्त होते, पण त्यांच्याशी आपलं कॉर्डिनेशन चाललं होतं. आता आजची जी बैठक आपण घेतली ती या दिवसांमध्ये जो काही आपल्याला एक्सपिरियन्स आला त्यातनं आपल्याला अधिक काय करण्याची आवश्यकता आहे, भविष्यातला आपला रोडमॅप कसा असला पाहिजे आणि आताही आपण कशा प्रकारे अलर्ट राहिलं पाहिजे या दृष्टीनं ज्या काही आमच्या फोर्सेसच्या आपल्याकडनं अपेक्षा आहेत त्याही आम्ही समजून घेतल्या, जे कन्सर्न्स आहेत तेही त्या ठिकाणी मांडले. आणि विशेषतः आपल्याला कल्पना आहे की ज्या प्रकारे आपल्या सेनेनं पाकिस्तानला त्याची जागा दाखवली आणि ज्या प्रकारे आपल्या सेनेनं आतमध्ये शिरून दहशतवाद्यांचे अड्डे नेस्तनाबूत केले, त्यांचे वेगवेगळे विमानांचे जे काही हवाई अड्डे होते, सैनिकी बेसेस होत्या, त्या ज्या प्रकारे नेस्तनाबूत केल्या, त्यामुळे पाकिस्तानला हे माहिती आहे की आपण भारताविरुद्ध लढाई लढू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये ऐतिहासिकदृष्ट्या आपण हे बघितलेलं आहे की अशा परिस्थितीत ते प्रॉक्सी वॉर सुरू करतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या घटना त्या ठिकाणी घडवण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणूनच मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असल्यामुळे ती अतिशय वल्नरेबल आहे. त्या दृष्टीनं काय खबरदारी घेतली पाहिजे आणि या दृष्टीनं कसं कॉर्डिनेशन असलं पाहिजे याकरता आजची बैठक आम्ही केलेली आहे. अतिशय चांगलं कॉर्डिनेशन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. जे काही कन्सर्न्स आहेत ते सेना अधिकाऱ्यांकडनं आम्ही समजून घेतलेले आहेत. कुठे आपल्याला अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे ते देखील आम्ही समजून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे कॉर्डिनेशननी आम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत.